दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विकास महामंडळाचे संचालक गोकुळ झिरवाळ यांचा वाढदिवस मित्रमंडळाच्या वतीने अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत पत्रकार भवनाचा भूमिपूजन सोहळा गोकुळ झिरवाळ यांच्या हस्ते संपन्न झाला.
बापाला आजमवताना माझ्या बापाचा किस्सा सांगायचा ठरला तर बाप माझा घरी आला ना तेव्हा आईला म्हणायचा, मला गोकुळला लोकांमध्ये घेऊन जाऊ दे, मी सगळं सोडून देईन. हा माझा बाप आहे. बाप हा बापच असतो. सरांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी बाप आई कशी असावी, आईसाठी आपलं काय कर्तव्य असावं, बापासाठी काय कर्तव्य असावं, यासाठी त्यांनी आपल्याला सगळ्यांना हृदयात त्या ठिकाणी हात लावला. सर, आपल्या असलेले यूट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, याच्याला आम्ही तुमचे फॉलोअर्स आहोतच, नेहमी तुम्हाला ऐकत असतो. परंतु समोर आजमावायचा दिवस, समोर तुम्हाला बघण्याचा दिवस, समोर तुम्हाला समजून घेण्याचा दिवस आज आम्हाला मिळाला. नक्कीच हे सर्व विद्यार्थी आपण केलेले मार्गदर्शन, आपण केलेली वक्तव्य याच्यातून सुधारण्यासाठी पुढे येतील. छत्रपती संभाजी महाराजांसारखे हे मावळे, आई जिजाऊसारख्या ह्या रणांगणी त्या ठिकाणी या ठिकाणी समाज सुधारवण्यासाठी पुढे येतील. या वाढदिवसानिमित्त मला वेगवेगळ्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या.
याच कार्यक्रमात कर्मवीर दादासाहेब गायकवाड वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचे आयोजन करण्यात आले. गोकुळ झिरवाळ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करताना परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी जनता विद्यालयात व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांचे न समजलेले आईबाप हे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. व्याख्यान ऐकण्यासाठी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक हंकारे यांच्या प्रभावी वक्तृत्वामुळे उपस्थित अनेक विद्यार्थी भावूक झाले आणि रडू कोसळले.
आई वडिलांबद्दलचा सन्मान आणि आपुलकी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नव्याने जागृत झाली. विद्यार्थ्यांनी व्यसनांपासून दूर राहावे असे महत्त्वपूर्ण आवाहनही प्राध्यापक हंकारे यांनी यावेळी केले. यानंतर केक कापून गोकुळ झिरवाळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच स्वप्नांची दिशा या पुस्तकाचे अनावरणही याच वेळी करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन नामदार नरहरी झिरवाळ यांच्या कार्यालयात करण्यात आले होते. या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून गोकुळ झिरवाळ यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न केला आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.